नमस्कार मंडळी, प्रेमाने बोला धन्यरंकारची. लवकरच म्हणजे परवा दिवशी आपण समागमला निघणार आहोत. चोवीस तारखेपासून समागम चालू होणार आहे. तेवीस तारखेला आपण समागमला जाणार. का तर आपल्याला पुणे जवळ आहे, लांब असल्यावर थोडं लवकर जावं लागतं. आता विषय राहिला, आपण समागमला गेल्यानंतर आपल्याला करायचंय काय? आपण सगळेजण आटासाने समागमला जातो, गटुडे बांधून. आता नवीनच एक गीत सुद्धा निघालंय बघा, गटुड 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 बांधा गटुड, समागमला जायचंय आता बांधा गटुड. पण जाताना गटुडे सुद्धा कशाची न्यायचे थोडं लक्ष करून न्या मंडळी. नुसते चिवड्याचे लाडूचे काय काय फराळाचं करून न्यायचं, त्याचे गटुडे न्यायचं ठीक आहे. समजा आपला भाव असतो, आपल्याला संतांना तिथं खाऊ घालावं वाटत असतं, प्रसादी करावी वाटत असते आपल्याकडून काही ना काही, पण कुठेतरी त्या लाडू चिवड्याच्या नादामध्ये आपली सत्संग तर बुडू नये. इकडे नुसतंच आपण त्याला तेवढा चिवडा लाडू खाऊ घालतोय, आपण दुसऱ्याचं खातोय आणि तिकडं सत्संग जाऊ जा, असं काही होऊ देऊ नका बरं का. तर गेल्या व्हिडिओमध्ये सुद्धा दासीने सांगितलं होतं की सद्गुरू आपल्याला काय सांगतोय, बाकीचं सगळं तुम्ही करा ठीक आहे, पण सगळ्यात महत्वाचं आहे ती म्हणजे सत्संग. मग समागमला जाऊन आपल्याला सगळ्यात महत्वाचा विषय आपल्यासाठी असला पाहिजे सत्संग. का तर मला सद्गुरूंना सांगितले बस. का तर समागमला जाणं ही माझ्यासाठी एक फक्त रूढी परंपरा नकोय बरं का. मी दरवर्षी समागमला जात असते, मला गेलंच पाहिजे, मला गेलंच पाहिजे म्हणण्यापेक्षा समागमला जाऊन मला सत्संग केलीच पाहिजे असं म्हणा. नाहीतर तिथं जाऊन नुसतं आळस येणं, मला जागेवरच झोपून राहणं, हे अशासाठी आपण समागमला जात नाही. मग त्यापेक्षा घरी राहून मोबाईलवर आपण सद्गुरूचे विचार, साईट सेवा ऐकल्या तर ते सुद्धा भरपूर आहे. की आपण ज्या आपल्या सोबत ज्या वस्तू घेऊन जातो, बऱ्याचशा भाकरी नेतो, भाज्या नेतो, आता दोन दिवस तिथं गेल्यावर होईल, परत काही खराब झालेलं असतं आपण तिथंच कुठेतरी साईडला टाकून देतो, तिथंच वास यायलेला असतो, माशा घोंगायलेल्या असतात. मग ते माहिती आहे, ते सगळं पुन्हा साफसफाई सेवादलला करावं लागते. माहिती आहे, सेवादलला अगोदरच भरपूर सेवा असते, त्यातून आपला त्रास इतरांना होऊ नये, सेवादलना होऊ नये, प्रत्येकानं आपापली काळजी घ्यायची बरं का. माझ्याकडून कोणत्या संतांना त्रास होऊ नये, सेवादलला त्रास होऊ नये, एवढी काळजी जर मी घेतली ना, प्रत्येकानं घेतली ना, तर खरंच कुठंच घाण होणार नाही. का तर आपण ज्यावेळेसही सोबत आपण नवीन महात्म्यांना घेऊन जात असतो, आता यावेळेस आमच्या सोबत सुद्धा तीन नवीन महात्मे. दरवर्षी महाराष्ट्र समागमला अगर दिल्ली समागमला जरी आम्ही गेलो तरी दोन तीन महात्मे का होईना नवीन घेऊन जायचे. का तर तिथलं वातावरण बघून त्यांना चांगलं वाटतं. नका का ब्रह्मज्ञान कळना, नका का निरंकारी मिशन कळना, पण त्यांना निदान ते बघायला तरी मिळते की हे आहे काय, हे इतक्या लांब जात आहेत, ते करतायत काय नेमकं.
मग हे जे नवीन महात्मे आलेले असतात ना, त्यांच्याकडून चुका होत असतात. पण आपण ज्यांना ज्यांनी आपण ज्यांना सोबत नेलेलं असतं ना, आपण त्यांना सांगायची गरज असते की हे इथं टाकायचं नाही, हे असं करायचं नाही, तसं करायचं नाही, सगळी स्वच्छता ठेवायची. म्हणजे त्यांनाच माहिती असतं, ते बघतायत हे सगळं, म्हणतायत किती साफसफाई आहे, एवढी लोक आहेत तरी घाण नाही. जर वेळेसचा अनुभव आहे आम्हाला, लोक खरंच खूप नवाजतायत आम्हाला, आमच्या मिशनला, आमच्या सद्गुरूला. आता गरज आहे आम्हाला व्यवस्थित वागण्याची. का तर आम्ही ज्या वेळेस त्या महात्म्यांना घेऊन जात असतो ना, मग आम्ही समजा त्यांना प्रदर्शनी दाखवायला घेऊन जाऊ, अगर इतर कोणत्याही ठिकाणी घेऊन जाऊ जिथं की लाईन असेल, गर्दी असेल, आपल्याला सेवादल अडवत असतील की पुढे जाऊ नका, आणि आपल्यासोबत नवीन महात्मे असताना जर आम्ही तसंही जिद्दीनं कुठेतरी घुसत असू, काय करत असू, त्या महात्म्यांना काय वाटेल, यांच्यात पण जमते असं कुठं पण काय पण करायला. दासी म्हणत नाही की त्या महात्म्यांना फक्त वाटावं चांगलं म्हणून तुम्ही नीट वागा, पण सांगायचा एवढाच भाव आहे की आपल्यामुळं दुसऱ्याला त्रास होऊ नये. जिथं कुठं जे काही दिशानिर्देश आपल्याला भेटतायत त्यावर आपण चालायचंय. का तर ते माझ्याच भल्यासाठी आहे, माझ्या हितासाठी आहे, सगळ्यांच्या सोयीसाठी ते दिशानिर्देश सद्गुरूंना ते तयार केलेले असतात आणि तेव्हा ते आपल्यापर्यंत येतात. पण आपल्याला काय वाटतंय, एखादा सेवादल महात्मा मला सांगतोय हे असं नका करू, पण ते सेवादल महात्मा पदरचं सांगत नसतायत, त्यांना तो तसा आदेश आलेला असतो, तो आदेश ते आपल्यापर्यंत मांडण्याचा प्रयत्न करत असतात. मग तुम्ही ऐका अगर नका ऐकू, का तर सेवादलला कुणाला असं जास्त जोरात बोलण्याचा सुद्धा अधिकार नाही, म्हणजे तो सद्गुरूने दिलेला नसतो. त्याच्यासाठी ते आपल्याला एवढी जिद्द करत नाहीत, आपल्याला काही बोलत नाहीत, ते ते त्यांचं सांगायचं काम करतायत. मग ऐका अगर न ऐका, तुमचं तुम्ही ठरवा. तशी सांगते की आपण आपल्यासोबत लोकांना, ज्या नवीन लोकांना घेऊन जात असतो त्यांना सुद्धा आपण सांगायचंय की इथं असं करा, तिथं तसं करा. आणि एक काम करायचं, ते नवीन आहेत म्हणून त्यांना तिसरंच काही कुठं, चला पुण्याला गेलोत ना आपण, आता पुण्याला काही फिरण्यासारखं ठिकाण आहे का, चला तिकडे जाऊन येऊ, आपले आपले भरपूर पाहुणे रावळे आहेत पुण्याला, चला तिकडे जाऊन येऊ, एक दिवस इकडे जाऊ, एक दिवस तिकडे जाऊ. या नादामध्ये काय होतंय माहितीये, आपली सत्संगच बुडून जाते. पण संतांनी सांगितलंय की क्षणोक्षणी हाची करावा विचार तरावया पार भव सिंधू, नाशिवंत देह जाणार सकळ आयुष्य खातो काळ सावधान. संत समागमे धरावी आवडी करावी तातडी परमार्थाची. तुका म्हणे यह लोकीच्या व्यवहारे नका डोळे धूर भरून राहू. ह्या ज्या भौतिक गोष्टी आहेत ह्या आपल्याला अडकवणाऱ्याच आहेत आणि यासाठी आपल्याला पूर्ण आयुष्य हो भरपूर दिवस आहेत ना, फक्त समागमचे हे चार दिवस या सत्संग मध्येच घालवा, जेणेकरून आपल्याला सत्संगी महात्म्यांचे विचार ऐकायला भेटतील. आणि ते विचार जर मी माझ्या जीवनामध्ये आणले ना, माझ्या आचरणात आणले, तर नक्कीच माझ्या जीवनाचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. आता तुम्ही म्हणाल आम्ही काय सत्संग करत नाहीत का समागमला गेल्यावर, असं का म्हणतायत? प्रत्येकानं आपापल्या मनाला विचारा की मी समागमला गेल्यानंतर किती वेळ सत्संग करते. आपण इथं ज्यावेळेस आपल्या गावामध्ये असतो त्यावेळेस काय माहितीये, आपण बरोबर वेळेत जातो. आमच्या इथली सत्संग पाच ते सात असते, मी बरोबर पाच वाजता सत्संगला जाते, एक मिनिट सुद्धा इकडे इकडे होत नाही. मग आज समागम मध्ये सत्संगचा वेळ काय आहे?
कधी आपण विचार केलाय की सत्संगचा वेळ किती वाजता आहे, संपणार किती वाजता आहे? आपण कधी विचार करतो का? मग जर सत्संगचा वेळ दोन वाजताचा असेल तर आपण बरोबर दोनच्या अगोदर म्हणा, अगोदर दोन वाजता म्हणा, सत्संगमध्ये जातो का? नाही जात मंडळी. का जात नाहीत आपण? काहीच कारण नसताना सुद्धा जात नाही. दासी म्हणेल इतक्या लांबून सद्गुरू आपल्यासाठी तिथं आलाय, मग आपण तेवढा वेळ तिथपर्यंत नेऊ शकत नाही, तिथं जाऊ शकत नाहीत का आपण? जायला पाहिजे, खरंच जायला पाहिजे. विनंती आहे, प्रत्येकाला अडचणी आहेत माहित आहे. आता दासीला सुद्धा तास दोन तासाच्या वर दासी एका ठिकाणी बसू शकत नाही, एवढी कंबर दुखते, एवढा त्रास होतोय. पण दासी माहित आहे एक एक दिवशी दोन दोन गोळ्या खात असते पेन किलरच्या. काय होतंय तीन दिवसानं? असं ना, असं तरी नाही तरी काय दुखायला लागल्यावर माणूस एवढ्या गोळ्या खाते, मग काय होईल तिथं दोन गोळ्या खाल्ल्या म्हणजे? शरीर आहे, शरीराच्या व्याधी प्रत्येकाला असतात, मान्य आहे. प्रत्येकाला काही ना काही त्रास होत असतो, चुळबुळ असतो, पाय दुखत असतात, मांडी घालून बसू वाटत नाही, असं होतंय तसं होतंय, प्रत्येकाला होतंय. मीही तुमच्यातलीच आहे, मला पण ते होतंय. पण ते सहन करून मला सत्संग करायची हो. माझं मन जेव्हा तिथे लागेल ना की पुढून काय विचार येतात ते फक्त माझ्यासाठी येत आहेत, तेव्हा मला काही त्रास सुद्धा होणार नाही हो. पण गरज आहे माझा तेवढा स्वच्छ सुंदर निर्मळ भाव बनण्याचा. आणि सद्गुरूला माझ्याकडून तीच अपेक्षा आहे फक्त आणि फक्त की माझा स्वच्छ भावच बनला पाहिजे. बाकी मला कुणाला काही दाखवण्यासाठी हे सगळं करायचं नाही की बघा मी समागमला गेल्यानंतर सुद्धा किती वेळच्या वेळेला सत्संग करते, सगळं काही मन लावून ऐकते, इथं आल्यानंतर सगळं काही सांगते, हे महत्वाचं नाही हो. ते जी मी तिथून ऐकून आले ती मी माझ्या जीवनात उतरवते का, मी तसं वागते का, हे जास्त महत्वाचं आहे. दुसऱ्याचं द्या सोडून, दुसरे आपल्याला काय समजतायत ते द्या, त्याचा विषयच नको. पण मी काय आहे हे मला माहित आहे, माझ्या सद्गुरूला माहित आहे. मग मला वागायचंय कसं जे मला सद्गुरू सांगतोय. आता दासीनं ऐकलंय की पुणे समागमसाठी थोडी जागा कमी पडते, गर्दी होईल, ठीक आहे असू द्या ना, गर्दी होऊ द्या, ठीक आहे. पण दासी म्हणते गर्दी जरी झाली तरी आपण ऍडजस्ट करायला शिकूयात थोड्या जागेमध्ये, ठीक आहे ना, थोड्या जागेमध्ये ऍडजस्ट करू, दुसऱ्याला आणखीन जागा देऊ, काय अजून जास्त महात्मे बसतील, आपण ऍडजस्ट करूयात का तर ऍडजस्ट करायची गरज आपल्यालाच आहे. नवीन महात्म्यांना नाही बरं का, नवीन महात्मे जेव्हा आपण सोबत नेतो ना ते चुळबुळ करत गप बसलेले असतात, वळवळ आपल्याच महात्म्याची असते जास्त. त्यामुळे दासी म्हणेल की आपण ऍडजस्ट करायला शिकूयात, जिथं तिथे ऍडजस्ट करूया का तर समागम ग्राउंड थोडं कमी आहे असं दासीने ऐकले, दासीला फिक्स माहित नाही पण तसं ऐकलंय. त्यासाठी गर्दी जरी झाली तरी आपण जिथं तिथे ऍडजस्ट करायला शिकूयात का तर माझ्या सद्गुरूचा आदेश आहे की मला सहनशीलता बाळगायची आहे. म्हणजे संतांमध्ये जे जे काही गुण असतात ना ते माझ्यामध्ये असले पाहिजेत का तर सद्गुरू मला संत म्हणतायत.
समागमला आपण जाऊ त्यावेळेस अन्न वाटोळं करायचं नाही. सोबत जे काही नेलेलं असेल ते कुठेही फेकू नका इतरत्र. जेवढं पाहिजे लागल तेवढंच न्या. तिथं वेळच्या वेळेला आपल्याला सगळं काही भेटतंय. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपण तिथे जाऊन सगळं काही वापरतो, लंगरला जातो, कॅन्टीनला जातो, बाथरूमला जातो, हे सगळं काही करतो, पण समागम सेवा करायचीच विसरून जातो नाही का. त्यामुळं लक्ष करून गेल्या गेल्या अगोदर समागम सेवा करा आणि बाकीच्या कार्याला लागा. आणि सद्गुरू जसं सांगतायत ना की महत्वाचं म्हणजे सत्संग करा, का तर प्रत्येक महात्म्याचे अनुभव खूप महत्वाचे असतात हो आपल्यासाठी. तशी एवढी महान नाही की तुम्हाला काहीतरी शिकवावं, पण म्हणलं समागमला जाण्याच्या अगोदर एखादा व्हिडिओ टाकावा म्हणून दासी छोटासा प्रयत्न करते. काही चुकलं असेल तरी दासी दासीला उदारांतकरणाने क्षमा करा. तुम्हाला एवढं सांगतेय म्हणजे दासी तसं वागतेच असं बिलकुल नाही बरं का. सद्गुरूला सगळं माहित आहे दासी काय करते ते, पण जे काही तुम्हाला सांगते हुबेहूब तसंच दासीच्या जीवनामध्ये तसंच आचरण व्हावं एवढीच एक अरदास प्रार्थना तुमच्या आणि सद्गुरूच्या चरणावर करते. काही चुकलं असेल तर उदारांतकरणाने क्षमा करा. दासीचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर आपल्या इतर सत्संगी बांधवासोबतही शेअर करायला विसरत जाऊ नका. व्हिडिओला लाईक करत जा, कमेंटही करत जा, का तर खूप साऱ्या छान छान कमेंट येत आहेत दासीला. आणि महत्वाचं म्हणजे आपण पुणे समागमला भेटूच. तुम्ही दासीला ओळखणार नाही का तर दासी फिल्टरमुळे मोबाईलमध्ये छान दिसते, बिगर फिल्टरचं तुम्हाला ओळखूच येणार नाही दासी कशी आहे ती. त्यामुळे अंदाज लावून दासीला ओळखण्याचा प्रयत्न करा. प्रेमाने बोला. धन्यवाद.